आणि आता बातमी आहे Jitendra Awhad यांनी केलेल्या दाव्यासंदर्भात अनेक नगरसेवक आणि आमदार राशपच्या वाटेवर असल्याचं Jitendra Awhad यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे Jitendra Awhad यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं सुद्धा कौतुक केलंय.
असं आहे की कोणी मनापासून गेलंच नव्हतं. सरकारमध्ये आहेत, आपल्याला त्रास होईल या भीतीपोटीच कार्यकर्ते गेले. कार्यकर्ते जे अनेक वर्ष साहेबांबरोबर आहेत ते साहेबांना मना मनापासून ओळखतात. साहेब माणूस कसा आहे, ते मनाने कसे आहेत, ते किती हळवे आहेत, ते कसे मदतीला धावून येतात. शरद पवार साहेब कधीच दाखवत नाही मदत केलेली, ह्याला केली त्याला केली. लाडकी बहीण योजना आणली, चांगलं केलं, खूप चांगलं केलं. आज इलेक्ट्रिसिटीच्या बिलमुळे अख्खं घर रडतंय. इलेक्ट्रिसिटी बिल माफ करा ना, तीनशे युनिट फ्री करा ना शहरवासियांसाठी, म्हणजे त्यांचा खर्च कमी होईल. तुम्ही दीड हजार रुपये देणार आणि बिल येणार साडेचार हजार रुपये, जे बिल कधीतरी दोनशे दोन दोन हजार रुपये हजार रुपये यायचं, ते कुठे जाणार हे पैसे?